नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे, या सवयीमुळे नाराज होते माता लक्ष्मी, करावा लागतो आर्थिक समस्यांचा सामना. ते सवयी कोणत्या आहेत ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. व्यक्तींच्या समस्यांचे कारण त्यांच्या काही सवयी देखील असू शकतात. माणसांच्या काही सवयी असतात ज्यामुळे देवी लक्ष्मी क्रोधित होऊन घर सोडून निघून जाते. त्या व्यक्तींच्या त्या सवयीबद्दल जाणून घेऊया. बघा, आळशी लोकांवर माता लक्ष्मी नेहमी रागावते. असे लोक कधीही यश मिळवत नाहीत आणि नेहमी गरिबीत राहतात. आळसापासून दूर राहिल्यासच देवी लक्ष्मीची प्राप्ती होते. घर अस्वच्छ ठेवल्याने नशिबाला आमंत्रण मिळते आणि देवी लक्ष्मी रागावते. तसेच पलंगावर पडलेल्या घाणेरड्या व अस्वच्छ चादरी आणि खोलीत पसरलेला कचरा यामुळे दुर्दैवी घटना घडतात. अशा परिस्थितीत तुम्ही तुमच्या घराच्या आणि खोलीच्या स्वच्छतेकडे लक्ष दिले पाहिजे. जर तुम्ही देखील सूर्यास्तानंतर घर झाडत असाल आणि पुसत असाल तर ही सवय लगेच सोडा. ही अतिशय चुकीची सवय आहे. असे केल्याने माता लक्ष्मी नाराज होते आणि कुटुंबात कलह सुरू होतो, ज्यामुळे आर्थिक संकट निर्माण होते. त्यामुळे रात्रीच्या वेळी कधीही घर झाडू नका, पण तुम्ही कपड्याने घर पुसू शकता. ताटात उष्टी अन्न कधीही ठेवू नका. याशिवाय कधीही न वापरलेली भांडी जास्त काळ ठेवू नयेत. यामुळे देवी लक्ष्मीचा कोप होतो. त्यामुळे रात्री झोपण्यापूर्वी सर्व खरकटी भांडी धुवून ठेवावी किंवा घराबाहेर ठेवून द्यावी. जे लोक यश मिळवल्यावर मोठ्या गोष्टी सांगायला लागतात किंवा छोट्या छोट्या गोष्टीवर रागावतात, अशा व्यक्तींची साथ देवी लक्ष्मी लवकर सोडते. यामुळे अहंकार टाळा, तसेच इतरांचा आदर करण्यास विसरू नका. या गोष्टी तुम्ही नक्कीच टाळा. माता लक्ष्मी तुमच्या पाठीशी राहील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.